हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगाचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 13 में 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. मध्यरात्री अर्थात उत्तर रात्री 2:51 सप्तमी तिथीला सुरुवात होते. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. सकाळी 11:24 पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. सकाळी 7:41 गंड योगाला सुरुवात. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 2:22 तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:51 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:06 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:04 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सूर्या यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञाय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे पुनर्वसु नक्षत्रे शूलयोगे कौलव करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण या आपल्या हातावर जे काही संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 7:41 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 16, 18, 19, 21, 23, 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 14, 19, 23 आणि 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 18, 19, 23, 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 20, 29 जून दिनांक 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 18, 23, 25 जून दिनांक 2 आणि 3. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये जे धार्मिक विधी दिलेले आहेत यांच्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेला नाही. यात उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कारण गुरु शुक्राचा अस्त असल्यामुळे हे मुहूर्त शक्यता आहे दिलेले नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका, कारण त्यात काही ना काही कमी असतेच. मित्रांनो, ते एमर्जन्सी काही लोकांसाठी हे मुहूर्त दिलेले आहेत, ज्यांना परदेशी जायचे किंवा कोणी आजारी वगैरे असेल, मृत्यूशय्येवर पडलेले असेल तरच. मित्रांनो, संकल्प सोडून गेलेले जे कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड असते हे पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या निवय पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, श्री नरसिंह नवरात्राचा आरंभ होत आहे. हे आपल्या कुटुंबामध्ये जर परंपरा असेल, चालरीत असेल तरच आपण ते करावे, नव्याने काही करू नये मित्रांनो, कारण पुढील पिढी हे कंटिन्यू करेल याचा काही भरोसा नसतो मित्रांनो. तेव्हा जी सेवा रेग्युलर आहे तीच आपण ठेवावी. आणि हे नवरात्र जे आहे हे शास्त्रानुसार, शास्त्र मान्यतेनुसार, सर्व काही नियमानुसार व्हायला तरच आपल्याला त्याचा फायदा मिळतो, पुण्य आपल्या नावे जमा होते, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते मित्रांनो. घबाड योग मित्रांनो सकाळी 11:24 सुरू होत आहे. या वेळेमध्ये आपण जे काही कार्य कराल त्यात जास्तीत जास्त यश मिळण्याची शक्यता जास्त राहते. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत. या वेळेमध्ये जर आपले काही काम होत नसेल, बिघडत असतील, सक्सेस होत नसेल तर ते इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण असे समजायचे की आपल्यासाठी राहुकाळ हा अशुभ आहे, कारण कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये तो अशुभही असू शकतो. शुभ असेल तर एखाद्या वेळेला त्या व्यक्तीचे काम सक्सेस होण्याची शक्यताही राहते मित्रांनो. मित्रांनो लक्षात ठेवा, शेवटी आपणच असतो आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाविषयीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेवा.